आता असं जर मी आता सांगितले की दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे सिनेमा हिट का आहे, कारण तो सेम सौभद्रची चोरी आहे. सौभद्रचा रिमेक आहे तो अख्खाच्या अख्खा. सौभद्रची एका वाक्यातली गोष्ट काय आहे, जंगलामध्ये हा अर्जुन जातो, इकडे तुम्ही बघा हा शाहरुख तिकडे जातो, त्याला तिकडे ती सुभद्रा दिसते, ह्याला तिकडे ती सिमरन दिसते, काजोल दिसते. मग ते प्रेमात पडतात, इकडे प्रेमात तिकडे प्रेमात पडतात. मग हा म्हणतो, मग अर्जुन म्हणतो की नाही नाही मी तुला पळवून घेऊन जातो. ती म्हणते की नाही नाही माझ्या घरच्यांची परवानगी घेतल्याशिवाय घेऊन जायचं नाही. इकडे ती म्हणते की नाही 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 माझ्या बापाची परवानगी असल्याशिवाय नाही नाही त्याची परवानगी घेऊनच जायचं वगैरे. इकडे फक्त हा बाप त्याला तुडवतो, तिकडे तसं काय होत नाही. <laughs> तर मग तिथे त्या सिमरनबरोबर अनेक लग्न ऑलरेडी ठरलेलं आहे सुभद्रेचं, बलरामावर ला तिकडेच स्थळ आलं आहे, इकडे हिचाही कोणी पंजाबी एक त्याचं स्थळ येऊन लग्न ठरलेलं आहे. आता ते लग्न तोडून उचलून घेऊन जायचं आहे. सेम स्क्रीन प्ले आहे, सीन वाईज. आता दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे हा सिनेमा हिट होण्याचं एकमेव कारण तो सौभद्रवरनं चोरलेला आहे. एखाद्या कलाकृतीचं नशीब असतं ना, बरं दोन्हीतली गाणी प्रचंड मरणाची गाजली. त्या सौ सुभद्रेचं काम करणाऱ्या कुठलाही संगीत गायक नट आला असेल ना, त्या सर्व चौतीस गायक नटांनी सौभद्र केलं. त्या सर्व गायक नटांचं पहिलं नाटक सौभद्रच राहिलं योगायोगानं. अगदी आपल्या आनंद भाटेसह सुभद्रा केली की सीईटीच तेव्हाची ती, मग तुला मिळणार ते येते, हा ओके हरकत नाही वगैरे. आणि ॲक्च्युली प सुरुवातीला त्या सौभद्रमध्ये कृष्णाला पदं नव्हती, कारण तेव्हा भाऊराव सुभद्रा करत होते. मग भाऊराव म्हटलं आता मी करणार नाही, ते म्हटलं आता मी कृष्णाची भूमिका करीन. आता भाऊराव कोल्हटकर कृष्णाची भूमिका करणार आहेत आणि गाणार नाही असं कसं होईल? म्हणजे अमिताभ बच्चनना घेऊन मॉबमध्ये उभं केल्यासारखं आहे, हा गाणार नाही याला काय अर्थ आहे? म्हणून ती गाणी नंतर लिहिली कृष्णाची पदं, ही आधीची नव्हती. आणि आपण नाटक असं वाचतो ना तेव्हा खा खूप गमतीचा भाग आहे की त्या शाकुंतलमध्ये सुद्धा रथ घेऊन तो हा जातो दुष्यंत ह्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये पहिल्या सीनमध्ये तो रथाचा सूत जो आहे तो बागवान हिंदीत बोललाय, कत्या मैंने तेरे को बोल्या आणि हे वगैरे. तर मी म्हटलं की हे का, तर लोक नंतर ना काही समीक्षकांनी खूप अशी हे केलेली आहे की बघा समाजाच्या दोन स्तरांचा अण्णासाहेबांचा अभ्यास आणि हे वगैरे, ह्याची भाषा कशी त्याची भाषा कशी, असं काही नव्हतं. त्यांच्या कंपनीत तेव्हा काही भरपूर पात्र असायची ना, सगळ्यांना काम द्यायचं, तर ते नेमकं तो रोल करण्यासाठी नट नव्हता, तर त्यांनी त्यांचा जो टांगेवाला होता तो फार मागं लागला होता, मला काम पाहिजे.
त्या टांगेवाल्यांनी ती भूमिका केली, मला निदान इथं तरी रथ चालवू दे. तर आता त्याचं कुठं आता दिक्षण बिक्षण घ्या, याच्या भाषेवर काम करा, जाऊ दे मरू दे, तुला जे येते ते बोल. आता नाटकाला फायदा होतोच आहे, तो सूत बोलतो आहे, हा हा बोलतो आहे, तर ह्यातला क्लास डिफरन्स वगैरे, आणि लोक त्याच्यावर खूप प्रबंध वगैरे लिहितात. काही नाही, नट नव्हता एक, तो उभे असतात ना, मला एक मला जरा बरं ये बाबा कर तेवढा एक पहिला सीन कर. आता तेवढ्या ह्याच्यावर केवढे कुठे कष्ट घेणार काय ते. मग आता तेव्हा जेव्हा भाऊराव कोल्हटकर जेव्हा आले ना, तेव्हा ते मोरोबा वाघोलीकरांना फार हे झाले की चायला सौभद्रमध्ये मी अर्जुनाची भूमिका करतो आहे आणि हा असा गायक नटाला आपलं काम चांगलं व्हायला पाहिजे राव. तेव्हा ते जंगली महाराज जो रोड आहे ना पुण्याचा, ते जंगली महाराज ते एक महाराज होते पुण्यात आणि त्यांचं खूप प्रस्थ होतं तेव्हा. आणि ते म्हणजे गुरुपरंपरेतनं आलेला तो माणूस होता, त्यांच्याकडे अनेक भक्त जायचे, हे वाघोबा मोरोलीकर जायचे, हे त्यांचे भक्त, ते गेले जंगली महाराजांकडे. माझा पहिला हिरोचा रोल आहे, काहीही करून तुम्ही आलं पाहिजे नाटकात. त्यांचं झालं की अरे मी नाटका बिटकाला वगैरे, ते म्हणले बघू बघू बघू. आता प्रयोगाच्या आदल्या दिवशी ते हट्टालाच भेटले, त्यांना कळली की आता ह्याला कसं सांगायचं नाटकाला वगैरे. ते म्हटले एक एक काम कर, हा धूप जाळ प्रयोगाच्या आधी. मग मोरोबांना असं झालं की चायला ह्याने धूप दिलेला आहे, हा मुठभर दिला पण हा संपला तर, म्हणून त्यांनी एक पन्नास किलोचं धुपाचं ठिका आणून त्याच्यात तो मिसळला आणि पहिल्या दिवशी त्यांनी प्रयोग पहिल्या प्रयोगाच्या आधी धूप जाळला. सगळे कलाकार बोंबलत आले, आग लागली, कोण हा गाढव, अक्कल आहे का नाही आम्हाला, अरे काय म्हणजे घशाला त्रास होते हे वगैरे. अण्णासाहेबांना माहिती होती की हे मोरोबांची ही जी धुपाची म्हणजे जंगली महाराजांची भक्ती आणि हे, त्यांना असं झालं होतं की अरे बाबा कशानं काय विना प्रयोग होऊ दे एकदाचा तो चांगला. त्यामुळे ते जे असे कलावंत आणि अंधश्रद्धा हा ह्याची परंपरा ही. आणि त्यांनी तो धूप जाळला. त्या अण्णासाहेबांनी सांगितली की अरे डास पण जातील कशाला, आणि चांगलं प्रसन्न वाटतं ना, छान आहे ना. कारण शेवटी दिग्दर्शक नटांना सगळ्यांना सांभाळून घेतो की बाबा उगाच त्याचा हिरमोड नका करू. आणि कुठेतरी काय त्या पहिला प्रयोग, त्यात माझं नाटक, त्यात तो आणि काहीतरी त्यानं जर माती खाल्ली तर अजून तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे. आणि त्या प्रयोगामध्ये मोरोबांचं काम एवढं मरणाचं गाजलं आणि ते त्यांनी मनाने घेतलं की हे जंगली महाराजांमुळं काम चांगलं झाले. त्यामुळे जिथे जाईल तिथे ते धूप जाळायचे, म्हणून ती रंगभूमीवर धूप जाळण्याची परंपरा ही ते जंगली महाराजांमुळे आलेली. हां, आणि तेव्हाची किर्लोस्कर म्हणजे असं कुठलंच गाव नाही किर्लोस्कर नाटक मंडळीचं की जिथं प्रयोग झाला नाही. त्यामुळे जिथे गेलं धूप जाळायचं. त्यामुळे ते बघून तिथल्या स्थानिक त्यांना असं वाटलं की नाही नाही हे काहीतरी प्रथा आहे आणि हे ते आपण जाळली पाहिजे धूप आणि हे वगैरे. कारण आपल्याकडं अशा भरपूर प्रथा आलेल्या आहेत की मजे मजेशी म्हणजे देवळात रांगेत उभं राहिल्यानंतर वाकून नमस्कार करताना चुकून कासोटा सुटला, तो असा लावल्या लावला, लावून नमस्कार, मागच्याला असं वाटलं की नाही तो सोडून लावायचा असतो, त्यामुळं चाळीस पन्नासावा माणूस ऑलरेडी कासोटा सोडून आहे, तिथं येऊन लावायचा आणि मग नमस्कार करायचा. रूढी आणि परंपरांमधला फरक आहे की ज्याच्या ज्या कृतीच्या मागं वैज्ञानिक कारण आहे त्याला आपण परंपरा म्हणतो, ज्याच्या मागं निश्चित असं कारण नाही त्याला आपण रूढी म्हणतो, ते आपण पाळतो. आणि त्याची धूप जाळण्याची परंपरा सुरू झाली. त्या अण्णासाहेब किर्लोस्करांचा आता गमतीचा भाग, अण्णासाहेब किर्लोस्कर गेले अठराशे पंच्याऐंशी साली, त्याच वर्षी नेमका राम गणेश गडकरी यांचा जन्म झालेला आहे. आता पुढच्या सगळ्या घडामोडी अशा फार चमत्कारिक. कंपनीतला स्त्री पार्टी नट हा आला. आता तेव्हा स्त्री पार्टी नट हा सुपर आजच्या सुपरस्टारच्या वरचा, त्या शंकरराव मुजुमदारांना नाटक गडकरींनी लिहिलं. आता तेव्हा काय असं सॉफ्ट कॉपी ईमेल करतो आणि असले काय प्रकार नव्हता ना, नाटक लिहून काढलं लिहून काढलं हे घ्या.